विरारमध्ये एका विवाहित महिलेची साडीने गळा आवळून हत्या केल्याचं उघडकीस आलं आहे. या प्रकरणी मध्यरात्री virar पोलिसांनी महिलेच्या प्रियकराच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. धनश्री आंबडसकर वयवर्ष बत्तीस ही महिला रुपेश आंबडसकर वयवर्ष सदोतीस तसेच नेत्रा आणि नव्या या दोन लहान मुलींसह virar पश्चिमेच्या फुलपाडा येथील साईनाथ अपार्टमेंटमध्ये राहत होते. सोमवारी सकाळी तिचा पती रुपेश कामावर गेला होता, तसेच दोन मुली शाळेत गेल्या होत्या. दुपारच्या सुमारास आरोपी शेखर कदम हा धनश्रीच्या घरी आला होता. काही कारणास्तव दोघांमध्ये भांडण झालं आणि आरोपीने धनश्रीचा साडीने गळा दाबून हत्या केली आणि धनश्रीची तब्येत बिघडल्याचा बनाव रचून तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केला. मात्र डॉक्टरांनी तिला तेथे मृत घोषित केला. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्यानंतर आरोपी शेखरने धनश्रीची हत्या केल्याचा उघड झालाय. virar पोलिसांनी आरोपी कदम याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
महिला आहे ती तिची प्रियकर तिचा हा तिच्या घरी आला होता. काही कारणातून वाद झालेला होता आणि त्यामध्ये त्याने तिचा गवळा गळा आवळून खून केलेला आहे. चार पाच वर्षापासून यांचे प्रेम संबंध होते अशी माहिती प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. बनाव केला की ती चक्कर येऊन पडलेली आहे आणि येथील स्थानिक शेजारच्या मदतीनं हॉस्पिटलला त्याने घेऊन गेला होता. डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर हा मर्डर असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याचा तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतलेले आहे.